मंडळी, झी मराठीवरील shiva ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेमध्ये नेहमीच वेगवेगळे ट्विस्ट पाहायला मिळतात. असाच एक ट्विस्ट या मालिकेत पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे, कारण प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीची या मालिकेत एंट्री होणार आहे. तर बिग बॉस स्पर्धक आणि प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अमृता धोंगडेची shiva या मालिकेत एंट्री होणार आहे. आता अमृता धोंगडेची या मालिकेत एंट्री झाल्यानंतर या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अमृताच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर या अगोदर तिने झी मराठीवर मिसेस मुख्यमंत्री या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. या तिच्या भूमिकेला खूपच चांगली पसंती मिळाली. याशिवाय तिने सोनी मराठीवरील चांदणे शिंपीत जाशी या मालिकेत सुद्धा मध्यवर्ती भूमिका साकारली होती. याशिवाय बिग बॉस मराठी सीझन 3 मध्ये ती टॉप 5 पर्यंत पोहोचली होती. तर मंडळी, झी मराठीवरील लाडकी मालिका shiva या मालिकेमध्ये अमृता धोंगडेची एंट्री होत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि shiva मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. तर shiva ही मालिका रोज रात्री 9 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.